हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गूळ घालून केलेली अशी गोड पुरी. ही सहजपणे चार पाच दिवस टिकते आणि प्रवासामध्येही आपण घेऊन जाऊ शकतो अशी ही गूळ पुरी. त्याच्यासाठी आपण आपल्याला लागणार आहे एक वाटी गूळ, म्हणजे ह्या वाटीनेच आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. मी या वाटीने एक वाटी असा गूळ घेतला आहे आणि एक वाटी असं पाणी त्याच्यामध्ये घालणार आहे. सुरुवातीला गॅस बंदच ठेवायचा आहे. गूळ आणि पाणी थोडेसे गुळाचे खडे फोडून घ्यायचे आहे. तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही गूळ असा किसून घेतला तरीही चालेल. मी इथे चिक्कीचा गूळ घेतल्यामुळं मी डायरेक्ट तो पाण्यामध्ये मिक्स करून घेतला. आता पाणी आणि गूळ एकत्र झालं की त्यानंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅससुद्धा मोठा ठेवायचा आहे, बारीक गॅस करायचा नाही आहे. अशा पद्धतीने गूळ आणि पाणी आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत कंटिन्यू पाण्याला हलवतच राहायचं आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी गूळ आणि पाणी एकत्र करून घेतेय. गॅस इथे मोठाच ठेवला होता मी. आपलं गूळ आणि पाणी छान एकत्र झालेलं आहे, म्हणजे गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि आपलं गुळाचं पाणी थंड होतं आहे तोपर्यंत आता इथं मी पीठ मळून घेण्याची तयारी करणार आहे. पीठसुद्धा मी अगदी सेम वाटीने, म्हणजे जी वाटी मी गुळासाठी घेतली होती त्याच वाटीने मोजून असं दोन वाट्या असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये घालणार आहे मी रवा. रवा इथे तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. मी इथे रवा घेतला आहे, माझा थोडासा जाडच रवा होता, दोन चमचे मी असा इथे रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी तुपाची कडक अशी फोडणी घालणार आहे, म्हणजेच कडलेलं जास्ती कडक झालेलं तूप घालणार आहे. एक चमचा तूप मी असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि आता मी ते पिठामध्ये मिक्स करणार आहे. तूप घातलं, असं कडक तूप घातलं की आपली पुरी अशी छान कुरकुरीत होते. आणि त्याच्यामध्ये मी घातलं आहे थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला तूप गरम असल्यामुळं चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्ट हात पिठामध्ये टाकला तर चटकाही लागू शकतो, भाजूही शकतो, म्हणून पहिले चमच्याने मिक्स करून घ्यायचं. मग अशा पद्धतीने हाताने पुन्हा पिठाला आपण तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, जर हाताने सहजपणे आपण पीठ दाबलं आणि त्याचा गोळा तयार झाला की तूप आपलं व्यवस्थित त्याला लागलेलं गेलेलं आहे. आता आपलं पाणीसुद्धा थंड झालेलं आहे. मी आता इथे पाणी गाळून घेणार आहे, कारण गुळामध्ये जो कचरा घाण असती ती सहजपणे आपल्या गाळणीत राहते, म्हणून इथे गुळाचं पाणी गाळूनच घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी सोप्या अशा होणाऱ्या ह्या गुळाच्या पुऱ्या आहेत, फार वेळ नाही लाग नाही लागत त्याच्यासाठी, झटकीपट होणाऱ्या अशा ह्या पुऱ्या आहेत आणि लहान मुलांनाही खूप आवडतात. अशा एकदम छान अशा पुऱ्या होतात ह्या, म्हणजे जास्ती खुसखुशीत पण नाही आणि जास्ती मऊसूत पण नाही, अगदी अशा छान पुऱ्या होतात.
हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघू शकता माझं पीठ मळून झालेलं आहे. फार जास्ती घट्ट पण नाही आणि फार जास्ती पातळ पण नाही. हे अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून झालं की मी आता याचे दोन असे गोळे करून घेणार आहे आणि आपण जी पोळी लाटतो तशा पद्धतीने आपल्याला ही गुळाची पोळी लाटायची आहे. फार जास्ती जाड पण नाही ठेवायचं आणि फार पातळ पण नाही ठेवायचं. अशा पद्धतीने आपल्याला ही गुळाची जी पोळी आहे म्हणजेच जी पुरी करणार आहोत ते लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही छान असं गोल करून घ्यायचं आहे. छोट्या छोट्या पुऱ्या नाही लाटायच्या, कारण गुळाचं पीठ तयार केलेलं आहे, म्हणजे गूळ टाकून घा घातलेलं पीठ आहे आणि ते कडक पण होऊ शकतं, म्हणून एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि वाटी किंवा तुमच्याकडे जे काय असं धारदार असेल त्याच्या सहाय्याने आपण ह्याला गोल गोल असं पुरीचा शेप द्यायचा आहे. गुळाचं पीठ फार वेळ असं भिजत नाही ठेवायचं, कारण गूळ कडक पण होऊ शकतो थंड झाल्यानंतर, म्हणून मळायचं आणि लगेचच त्याची पोळी लाटून पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता मी वाटी घेऊन याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या केलेल्या आहेत. छान असा गोल शेप आलेला आहे आणि तेल आता गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झालं की आपण त्याच्यामध्ये आता ह्या पुऱ्या घालणार आहोत. अगदी छान अशी ही पुरी होते. हे बघू शकता तुम्ही, पुरी मी अगदी पातळ पण नाही आणि अगदी जाड पण नाही अशा पद्धतीने ही पुरी केलेली आहे. तेल गरम झालं की नाही म्हणून बघण्यासाठी थोडंसं अगदी त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आणि जर पिठाचा गोळा आपला वरती आला तर समजायचं आपले पुरीचं तेल गरम झालेलं आहे, आपण पुरी तळू शकतो. अशा पद्धतीने मी याच्यामध्ये पुऱ्या घातल्या आणि छान आपल्या पुऱ्यासुद्धा अशा छान फुगलेल्या आहेत आणि खाण्यासाठी अगदी अप्रतिम अशा ह्या पुऱ्या लागलेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, अगदी छान अशा पुऱ्या ह्या झालेल्या आहेत. एक सोबत दोन तीन पुऱ्या मी अशा याच्यामध्ये तळून घेतलेल्या आहेत. पुरीला फार दाबायचं नाही आहे, नाहीतर आपली पुरी फुगत नाही. अगदी साईड साईडने अगदी हलक्या हाताने त्याला असं दाबत दाबत जायचं आहे, म्हणजे पुरी जी आहे आपली ती फुगत जाते आणि अशी दबलेली आणि अशी कडक होत नाही तेलामध्ये. इथे गॅस मोठाच ठेवायचा आहे, गॅस बारीक करायचा नाही आहे, नाहीतर पुरी आपली अजिबात तळून होणार नाही आहे. हे बघू शकता आपल्या पुऱ्या अशा छान टम्म फुगलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हीही पुरी करून बघा आणि तुम्हाला जर माझी अशी रेसिपी आवडली असेल किंवा माझ्या अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला आवडणार असतील तर प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.